नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी फक्त पाच ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज पाटील आहे. आज एकोणीस फेब्रुवारी रोजी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. ते एक शूर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.